आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पाथरी शहरात बौद्ध व मातंग समाजाचा संवाद मेळावा. पाथरी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व शरद पवार गटाचे भावी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या अध्यक्षतेखाली बौद्ध व मातंग समाजाचा संवाद मेळावा TPL ground, Babulta road, Pathri येथे आज दिनांक 3 ऑक्टोबर गुरुवार रोजी संपन्न झाला. मेळाव्यात समाजातील समस्या, अडीअडचणीबाबत व विविध विषयावर संवाद घडवून आणला. प्रमुख वक्ते प्रकाश इंगळे, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांनी समाज बांधवांशी संवाद साधला. यावेळी गणपत भिसे, सरसेनानी लालसेना प्रमुख मार्गदर्शक राजेश घोडे, सेना प्रमुख आझाद क्रांती सेना ॲडव्होकेट DB Risgandh, Sadashiv Thorat, Shyam Dhawade, Anand Dhanle, Jijabhau Salve, Rameshwar Pandit, Rahul Brahmarakshe यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दादाराव गवारे, विशाल साळवे, परमेश्वर गवारे, बालासाहेब खोपे, भैया गायकवाड, श्रीमंत डोंगरे, सिद्धार्थ भदरगे, प्रमोद ढवळे, विठ्ठल कदम, दीपक गवारे, विलास कांबळे, कमलाकर ढवळे, महेंद्र गायकवाड, विलास ढवळे, प्रशांत साळवे यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांनी संगणक साक्षर होण्याची गरज, आमदार मेघनादीदी बोर्डीकर. सध्याचे युग हे संगणकाचे युग आहे. कम्प्युटर नावाच्या या यंत्राने आजच्या समाज जीवनावर सर्वांगीण परिणाम केलेला आहे, ज्यामुळे संगणकाचा रेल्वे, विमान, आरोग्य, बँक, उद्योगधंदे, शिक्षण, संशोधन, विमा क्षेत्र, विद्युत विभाग या क्षेत्रात विविध कार्यासाठी उपयोग केला जातो. संगणक साक्षर आपण झालो नाही तर आपली प्रगती होणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी संगणक साक्षर होणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन संगणक प्रदान सोहळ्याच्या प्रमुख अतिथी आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी केले. दीपस्तंभ प्रतिष्ठानतर्फे नूतन विद्यालयास 10 संगणक भेट देण्यात आले. हा संगणक प्रदान सोहळा शाळेच्या प्रार्थना मैदानावर संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya होते, तर सचिव प्राध्यापक विनायक कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, कार्यकारिणी सदस्य दत्तराव पावडे, प्राध्यापक doctor Sharad Kulkarni sir, Aziz Ali Khansahab, Ravi Dasalkar, advocate Datta Kadam, Kapil Phulari, advocate Krishna Shere, Krishna Gaikwad यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार मेघनादीदी बोर्डीकर म्हणाल्या की, कृत्रिम बुद्धिमत्तांचा तंत्रज्ञानाच्या मदतीने संगणक यंत्रणा मानवी बुद्धिमत्तेसारखा प्रक्रिया करू शकतात. मशीन लर्निंग, डीप लर्निंग आणि नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग यासारखी उपशाखा यामध्ये येतात. मोठ्या प्रमाणावर असलेल्या डेटाचे विश्लेषण करून त्यातून उपयुक्त माहिती मिळवणे हा डेटा सायन्सचा उद्देश असतो. यामध्ये आकडेवारी, गणितीय मॉडेलिंग आणि मशीन लर्निंग याचा वापर होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी संगणक साक्षर व्हावे या उद्देशातूनच शाळेस दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या वतीने संगणक दिली आहे, असेही यावेळी आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी सांगितले.
पठाण रहीम खान यांची काँग्रेसच्या सेलू शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार. सेलू शहरातील यासीर उर्दू शाळेचे संस्थापक अध्यक्ष तथा सेलू नगरपालिकेचे माजी नगरसेवक पठाण रहीम खान यांची काँग्रेस पक्षाच्या सेलू शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आज दिनांक 3 ऑक्टोबर गुरुवार रोजी यासीर उर्दू शाळेच्या प्रांगणात सत्कार सोहळ्याचे आयोजन शाळेच्या वतीने करण्यात आले होते. सत्कार सोहळा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस पक्षाचे परभणी जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, काँग्रेस पक्षाचे नवनियुक्त जिंतूर तालुका अध्यक्ष प्रसाद बुधवंत, राजेंद्र नागरे, सुधाकर नागरे, बाळासाहेब जोगदंड, तहसीन देशमुख यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या हस्ते काँग्रेस पक्षाचे नवनियुक्त सेलू शहराध्यक्ष पठाण रहीम खान यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सत्कार कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जबी खान, आसिम खान, शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान, वसीम खान, राजू खान, शेख इस्माईल, सय्यद खय्यूम कादरी, शेख आरिफ भाई, सय्यद वजीर यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले. हाजी हमीद कॉलनी परिसरात वीज पुरवठा सुरळीत करा, अन्यथा आंदोलन. परभणी शहरातील दर्गा रोड येथील हाजी हमीद कॉलनी परिसरातील नागरिकांच्या वतीने भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 3 ऑक्टोबर गुरुवार रोजी परभणी शहरातील महावितरण अधीक्षक अभियंताकडे निवेदन सादर करण्यात आले. दर्गा रोड येथील हाजी हमीद कॉलनी परिसरात मागील अनेक वर्षापासून वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे. या कॉलनीतील वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा 10 ऑक्टोबरपासून महावितरणसमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनद्वारा देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस कीर्तिकुमार बुरांडे, रहिमुद्दीन अन्सारी, मोईस खान, अस्लम अन्सारी यांच्यासह नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहे. खेळातून करिअरच्या अनेक संधी उपलब्ध, सतीश नावाडे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणाबरोबरच खेळ देखील अतिशय महत्त्वाचा असून आजच्या आधुनिक काळात खेळातूनही करिअरच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. त्यामुळे खेळाडूंनी खेळाकडे व्यावसायिक दृष्टिकोनाने पाहावे, असे आवाहन राज्य पुरस्कारप्राप्त क्रीडा मार्गदर्शक सतीश नावाडे यांनी केले. क्रीडा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणा, जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय परभणी व नूतन महाविद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक 3 ऑक्टोबर गुरुवार रोजी आयोजित तालुका मैदानी स्पर्धेचे उद्घाटन म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डी. डी. सोनेकर, प्रमुख पाहुणे म्हणून क्रीडा मार्गदर्शक दिलीप सुरवसे, प्राध्यापक नागेश कानेकर सर यांची प्रमुख उपस्थिती होती. मैदानी स्पर्धेसाठी तालुक्यातील 300पेक्षा अधिक खेळाडू धावणे, गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी, रिलेनिंग, हातोडाफेक इत्यादी मैदानी खेळात मोठ्या संख्येने खेळाडू सहभागी झाले आहेत. कार्यक्रमाचे प्रस्ताविक तालुका क्रीडा संयोजक प्रसाद नाईक, सूत्रसंचालन सुभाष मोहकरे तर रामा गायकवाड यांनी आभार मानले. स्पर्धा यशस्वीसाठी पंच म्हणून संजय भूमकर, राहुल घांडगे, प्रभू शिंदे, राजेश राठोड, भारत घांडगे, राजू शिंदे, प्राध्यापक रवी दवे, कैलास टेहरे, शुभम पवार आदींनी परिश्रम घेतले.
परभणी शहरात काँग्रेस पक्षाच्या वतीने आढावा बैठक संपन्न. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे सहप्रभारी कुणाल चौधरी व महेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणी शहरात जिल्हा काँग्रेस कमिटीची विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर आढावा बैठक संपन्न झाली. महाराष्ट्रातील जनता काँग्रेस पक्षासोबत असून येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षासह महाविकास आघाडीला राज्यात चांगला प्रतिसाद मिळणार असल्याचे सांगत परभणी जिल्ह्यात सर्व मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होणार असल्याचा विश्वास कुणाल चौधरी यांनी व्यक्त केला. आढावा बैठकीत काँग्रेस पक्षाचे निरीक्षक PC Sharma, आमदार सुरेश वरपुडकर, काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे परभणी जिल्हाध्यक्ष मिनाजभाई कादरी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सहप्रभारी कुणाल चौधरी यांची भेट घेऊन त्यांचा सेलू शहर कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, सय्यद मुश्ताक रब्बानी, इरफान जमीनदार, नरसिंह हरणे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.